कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे. येते आणि सुरक्षा रक्षकांनी जर त्यांना बाजूला केलं तर सुरक्षा रक्षकांना दटावून जनतेला स्वतःच्या जवळ बोलवणारा मुख्यमंत्री आम्ही पहिल्यांदा बघतोय. आम्ही आतापर्यंत नायक सिनेमात बघितलं होतं की एक दिवसाचा मुख्यमंत्री अनिल कपूर झाला की तो किती कामं करतो, पण रोज पहाटे उठून मुंबईच्या रस्त्यांची स्वच्छता करणारा मुख्यमंत्री हा महाराष्ट्र पहिल्यांदा बघतोय. आम्ही पहिल्यांदा बघतोय असा मुख्यमंत्री की तो दावोसला जाऊन जवळपास 63 लाख कोटींचे करार तर करून आणतोय, पण त्याचबरोबर नाले सफाईच्या कामामध्ये सुद्धा स्वतः जाऊन लक्ष घालतो, असा मुख्यमंत्री आम्ही पहिल्यांदा बघतोय. विशेष करून या ठिकाणी महिला भगिनींची प्रचंड मोठी गर्दी आहे आणि आपण बघतोय इथे समोर असलेल्या सगळ्या महिलांनी मला सांगावं, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार सत्तेवरती आलं की त्यांनी पहिला निर्णय घेतला तो महिलांना एसटीच्या भाड्यामध्ये 50% सवलत देण्याचा. इथं जेवढ्या माझ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत त्यांच्यापैकी किती जणांनी 50% सवलतीचा लाभ घेतलेला आहे, जरा हात वर करा बरं. जर मीडियाचे कॅमेरे इथे असतील तर मला त्यांना विनंती करायची आहे की जरा हे वर उठलेले हात बघा की एका निर्णयामुळं या माझ्या भगिनी स्वावलंबी झाल्या आणि घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पडून या माझ्या भगिनी स्वतः प्रवास करू लागल्या. अहो, आतापर्यंत कुठे जायचं असेल तर नवऱ्याची परवानगी घ्या, सासूची परवानगी घ्या, पैसे एवढे लागतील वगैरे वगैरे. पण मला माहिती आहे माझी महाराष्ट्रातली महिला, अहो स्वतःला दवाखान्याला जायचं असेल तरी दवाखान्याचे 100 रुपये न घालवता मेडिकल मधली 5 रुपयाची गोळी खाऊन 95 रुपये स्वतःच्या संसारासाठी कमरेला लावणारी ही माझी महाराष्ट्राची माय भगिनी आहे. आणि आज जेव्हा ती प्रत्येक वेळेला एसटीला बसते तेव्हा 100 रुपयाचं तिकीट असेल तर 50 रुपये परत मिळतात, 200 रुपयाचं तिकीट असेल तर 100 रुपये परत मिळतात. आणि ती सगळी बचत माझ्या माता भगिनी स्वतःच्या मुलाबाळांच्या शिक्षणाला वापरतात, स्वतःच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी वापरतात. मला या माझ्या माय माऊल्यांना एवढंच सांगायचंय की आपल्याला प्रत्येकीला एक ना एक भाऊ असतो.
आणि आपण ज्या वेळेला रक्षाबंधनाला राखी बांधतो किंवा भाऊबीजेला ओवाळतो, त्याच वेळेला तो भाऊ आपल्याला ओवाळणी घालत असतो. पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या माझ्या गोरगरीब सर्वसामान्य माऊल्यांना, भगिनींना एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं असा भाऊ मिळाला की जो आम्हाला वर्षातून 2 वेळा ओवाळणी देणार नाही. ज्या ज्या वेळेला आम्ही एसटी मध्ये बसू, ज्या ज्या वेळेला आम्ही एसटीचं तिकीट काढू आणि उरलेले 50% तिकिटाचे पैसे परत, डोळ्यामध्ये पाणी आलं असतं, कारण त्या मुलाचे दोन्ही हात खांद्यापासून नव्हते. एक अपघात घडलेला होता आणि त्या अपघातामध्ये त्या मुलाचे दोन्ही हात खांद्यापासून कापावे लागले. 7 वर्षाचं निष्पाप लेकरू, त्याला कृत्रिम हात बसवावेत एवढी परिस्थिती त्यांच्या वडिलांची नव्हती. आपल्या लेकराला कडेवरती घेऊन तो मुस्लिम समाजाचा माझा भाऊ एकनाथजी शिंदे साहेबांना भेटला आणि लाखो रुपयांची किंमत असणारे कृत्रिम हात त्या गौस मोहम्मद शेखला बसवले गेले आणि मुख्यमंत्री साहेबांनी जवळ घेऊन मायाने त्याच्या डोक्यावरती हात फिरवला. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी त्या 7 वर्षाच्या हात नसलेल्या गौस मोहम्मद शेखला विचारलं की आता तुला हात मिळाले, आता तू काय करणार आहेस? त्यावेळेस तो गौस म्हणाला की आता मला हे हात मिळालेत ना, मैं अब बंदूक लूंगा और देश के दुश्मनों को गोली मारूंगा. अहो, ज्यांच्या हाताला हातही नाहीये त्यांनी सुद्धा देशाच्या रक्षणासाठी लढावं ही हिंमत निर्माण करण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करताय. लंगड्याचा पाय बनून, वासराची गाय बनून, लेकराची माय बनून आणि दुधावरची साय बनून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत आहेत. आणि त्यामुळेच मला म्हणावंसं वाटतं की सितारे तो बहुत देखे हैं लेकिन कोई चांद नहीं देखा, सितारे तो बहुत देखे हैं लेकिन कोई दूसरा चांद नहीं देखा, फूल तो बहुत देखे हैं लेकिन हमने दूसरा गुलाब नहीं देखा. इस राजनीति में हमने धनवान तो कई देखे, इस राजनीति में हमने धनवान तो कई देखे, पहलवान भी कई देखे, लेकिन एकनाथ जी शिंदे साहब जैसा दूसरा दयावान नहीं देखा. अशा पद्धतीचं नेतृत्व हे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं. आज या धाराशिवच्या भूमीमध्ये ज्या तेरणा कारखान्याच्या पटांगणामध्ये आपण बसलोय, तेरणा कारखाना ही शेतकऱ्यांची राजधानी, धाराशिवची लक्ष्मी म्हणलं तर तेरणा कारखान्याला हरकत ठरणार नाही, वावगं ठरणार नाही. पण हा तेरणा कारखाना ज्या कपाळ करंट्यांनी एक तप 12 वर्ष वनवासामध्ये ठेवला, त्या सगळ्यांना धडा शिकवण्याची वेळ ही आपल्याला या लोकसभा विधानसभा निवडणुकींच्या मधून आलेली आहे. 12 वर्ष बंद असणारा हा तेरणा कारखाना की यामुळं इथल्या तरुणांना काम मिळवण्यासाठी स्थलांतर करावं लागलं त्या लोकांचं आज राजकीय दुकान बंद करण्याची वेळ ही आपल्याला आलेली आहे. आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब असतील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय धनंजय दादा सावंत साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून शिवजल क्रांती असेल, सर्वधर्मीय सामुदायिक मोफत विवाह सोहळे असतील, गारपीट आणि अवकाळी पावसानं नुकसानग्रस्तांना स्वखर्चामधून तातडीनं मदत करणं असेल, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला मदत करणं असेल, त्याचबरोबर दिलीप जावळे आणि इतर सर्व निष्ठावंत शिवसैनिक यांना त्यांच्या कुटुंबांना स्वखर्चानं मदत करून त्यांचं पालकत्व स्वीकारणं असेल, अशी प्रचंड मोठी कामं, विधायक कामं या धाराशिवमध्ये होत आहेत. माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी सुद्धा त्यांच्या उपाध्यक्ष पदाच्या काळामध्ये आशा सेविकांना प्रोत्साहनपर 1000 मानधन देण्याचा महाराष्ट्राचा पहिला मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र ते शहरातील दवाखान्यापर्यंत स्वतः जातीनं लक्ष घालून फिरून त्यांनी मदत केलेली आहे. स्क्रीनवाल्यांना विनंती आहे की स्क्रीन चालू करा, लोकांना तिथं दिसत नाहीये, तर टेक्निकल टीमला विनंती आहे की तुम्ही स्क्रीन चालू करा. आणि जनतेला मला थोडी विनंती करायची आहे की केबल टाकली जाते तर थोडंसं तुम्ही सहकार्य करा. जेव्हा नवीन केबल टाकली जाईल तर त्यावेळेला थोडंसं सरकून तुम्ही त्यांना जागा करून द्या, म्हणजे स्क्रीन लवकरात लवकर चालू होईल. उभ्या असलेल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की बसून घ्या, स्क्रीन लवकरात लवकर. धाराशिवचा हा राग कुठे गेला होता हे मला कळत नाहीये, पण मला माहिती आहे की हक्काने तुम्ही जशी स्क्रीन बंद पडली म्हणून इथे आवाज केला, तुमचा 12 वर्ष टेरणा कारखाना बंद पडलेला राग हा मतदानात तुम्हाला दाखवून द्यायचा आहे आणि तो तुम्ही नक्की दाखवून देणार. आणि एकनाथजी शिंदे साहेब, तानाजीरावजी सावंत आणि सन्माननीय या सर्व शिवसैनिकांच्या पाठीमागं खंबीरपणानं आपण उभं राहणार यात मला काही शंका वाटत नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा आलेल्या तुम्हा सर्व त्यामुळे पुन्हा एकदा मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की खरं तर खासदारांची कामं रेल्वे सुरू करणं असतं, पाणी देणं असतं, पण आम्ही ज्यावेळेस इथल्या खासदारांचं थोडं सर्च केलं तर एकच दिसतं की याचा मला फोन आला आणि त्याचा मला फोन आला. काही नवीन 12 टाकाची गाडी होती, टायर पंक्चर झालं आणि मग फोन आला आणि जॅकच नव्हता. म्हणजे खासदारांच्या काळामध्ये रस्ते एवढे खराब झाले की नवीन 12 टायरची जरी ट्रक असली तरी सुद्धा ती पंक्चर होते आणि रस्ता चांगला न करता फक्त टायर दुरुस्त करण्यामध्ये ते धन्यता मानतात. किंवा गाय आजारी पडली आणि मला फोन आला, पण या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छिते की जनावर आजारी पडल्यावर त्यांना बरं करणारे इथले खासदार असतील, पण माणसं आजारी पडल्यानंतर त्या माणसांसाठी धावून जाणारे एकनाथजी शिंदे साहेबांचे आणि तानाजीरावजी सावंत साहेबांची ही शिवसेना आहे, जी धाराशिवच्या सुख दुःखामध्ये इथे येते. अहो, या तेरणा साखर कारखाना सुरू करणं तर लांब राहू द्या, पण 12 वर्ष इथल्या तरुणांना स्थलांतर करावं लागलं, इथल्या घरांमध्ये चूल पेटली नाही आणि विश्वासानं त्यांच्या हातामध्ये कारखाना दिला तर भंगार विकून खाण्याचं दरिद्री काम ज्यांनी केलं, ढोकीच्या पोलीस स्टेशनमध्ये कुणावरती भंगार चोरीचे गुन्हे दाखल आहेत हे आम्हाला काढायला लावू नका, पण ज्यांनी तेरणा कारखान्याचं भंगार विकून स्वतःचं राजकारण चालवलं त्यांना भंगारात टाकण्याची वेळ ही आता आलेली आहे. आणि आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आणि पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी साखरेच्या पोत्याचं पूजन करून इथं विश्वास दिला जातोय की इथून पुढं धाराशिवच्या जनतेच्या ताटामध्ये आणि त्यांच्या आयुष्यामध्ये विकासाचा गोडवाच येईल आणि तो आणण्याची गॅरंटी ही शिवसेना, एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना या ठिकाणी घेत आहे असं मी तुम्हाला सांगते. आणि प्रचंड मोठ्या संख्येने आलात याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार मानते आणि याच ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.